नमस्कार विद्यार्थी मैत्रिणींनो, तुमच्यासाठी एक आनंदाची बातमी आहे. तुम्ही जर अंगणवाडी सेविका आणि मदतनीस या पदासाठी अर्ज करत असाल तर तुमच्यासाठी एकदम गुड न्यूज आहे. नुकतेच शासनाने अंगणवाडी सेविका आणि अंगणवाडी मदतनीस यांच्या पदभरतीवरची जे स्थगिती होती ते 9/9/2024ला रद्द करण्यात आलेली आहे. 9/9/2024ला शासनाने या पदभरतीवर स्थगिती आणली होती, ती आता 30 जानेवारी 2025ला हटवण्यात आलेली आहे. लवकरच अंगणवाडी सेविका आणि अंगणवाडी मदतनीस याचे ऑफलाईन फॉर्म उपलब्ध होतील. तर हे फॉर्म आपल्याला जिल्हा परिषद, पंचायत समिती, महानगरपालिका तसेच ग्रामपंचायत अशा ठिकाणी उपलब्ध करून दिले जातात. या पदभरतीमध्ये कुठल्याही प्रकारची लेखी परीक्षा होत नाही, तर आपल्या शैक्षणिक अर्हतेनुसारच इथे आपल्याला गुण दिले जातात. जितकं आपलं शिक्षण जास्तीत जास्त असलं तितके आपल्याला गुण मिळतात. तर ते निवड कशा प्रकारे होते हे आपण पुढीलप्रमाणे बघू. अंगणवाडी सेविका आणि अंगणवाडी मदतनीससाठी शैक्षणिक अर्हता किमान 12वी 80 गुणांपर्यंत उत्तीर्ण असणं गरजेचं आहे. 12वीमध्ये जर तुम्हाला 80%पेक्षा जास्त गुण असतील तर तुम्हाला 60 गुण दिले जातात. त्याचप्रमाणे 12वीमध्ये जर तुम्हाला 70%पेक्षा जास्त गुण असतील तर 55 गुण दिले जातात. तसेच 60 ते 70%च्या दरम्यान 50 गुण दिले जातात. 50 ते 60%च्या दरम्यान 45 गुण दिले जातात आणि 50 ते 40%च्या दरम्यान 40 गुण दिले जातात. ज्या उमेदवारांना 40%पेक्षा कमी गुण असतात त्यांना सरासरी 35 गुण ग्राह्य धरले जातात. तसेच तुमची जर पदवी झालेली आहे असेल कुठल्याही शाखेमध्ये तर तुम्हाला 10 गुण दिले जातात. पदव्युत्तर म्हणजे पोस्ट ग्रॅज्युएशन झालं असेल तर 4 गुण दिले जातात. D.Ed झालं असेल तर 2 गुण दिले जातात. आणि शासकीय मान्यता असलेले संगणकाचे प्रमाणपत्र, उदाहरणार्थ MSCIT झालं असेल तर 2 गुण दिले जातात. अतिरिक्त गुण 20 असतात. विधवा आणि अनाथ असाल तर 10 गुण, अनुसूचित जाती जमातीसाठी 5 गुण, इतर मागासवर्गीय, विमुक्त जाती, भटक्या जमाती, आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक, विशेष प्रवर्ग यासाठी तुम्हाला 3 गुण दिले जातात. तसेच अंगणवाडी सेविका आणि अंगणवाडी मदतनीस, मिनी अंगणवाडी सेविका म्हणून कमीत कमी 2 वर्षाचा अनुभव असेल तर 5 गुण दिले जातात. याप्रमाणे शैक्षणिक अर्हता ग्राह्य धरून तुम्हाला गुण दिले जातात. या पदभरतीला लागणारी वयोमर्यादा ऑफलाईन फॉर्मवरच दिलेली असते. ज्या महिला भगिनी या फॉर्मची आतुरतेने वाट बघत असतील त्यांच्यापर्यंत व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे त्यांना या व्हिडिओची मदत होईल. या पदांविषयीची पुढील अपडेट आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये बघू. जाता जाता आपल्या Logical GK Marathi चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.